मित्रांनो, आता आमची मॅच. मित्रांनो, आम्ही आता 47. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका vedant Thakare आणि vedant Thakare vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण जस्ट आंघोळ केले आणि आज जरा उशीर झाला, 12 वाजता जरा आंघोळ झाली. जिमवरून आल्यापासून आम्ही तसं बसलेलो TV बघत. तर आपली आंघोळ वगैरे झाली. तर आता नाश्ता पण आपण आंघोळ करायच्या आधी आंघोळ बसून नाश्ता केला आहे. आता एक चहा पिऊ किंवा कॉफी पिऊ ना, मग बघू आता कॅम्प्युटर क्लासला जाऊ, तिथून लगेच जितू काकाकडे जाऊ. मला स्कूटीला जरा रिपेअरिंगचं बघायचं आहे, पहिले आपण गॅरेजमध्ये जाऊ. चला फटाफट आवरू. मित्रांनो, आता मी कॉफी, पटकन कॉफी घेऊन लगेच आपण 2 वाजता क्लासला जाऊ. चला पटापट आवरू आता, चहा कॉफी वगैरे पिऊन. चला पटकन आपण आता क्लासला जाऊ. एक मित्र आहे, फोन केला, बोलतो क्लासला येतो. चला, मी आता क्लासला जातो पटकन. झाला का लगेच जितू जाऊ, पण टाइमपास आहे घरात येता घेते. तर मित्रांनो, आता मी जस्ट क्लासवरून आलो आहे आणि TV बघता बघता मस्त जेवू वगैरे. आणि मग आम्ही जाणार आहे आंबे तोडायला. उद्या आम्हाला जायचं आहे तीनशाला. तर उद्या तुम्ही ब्लॉग नक्की बघा. आपण उद्या पण धमाल करणार आहे. तर चला पटकन आता जेवू वगैरे आणि 4 वाजता आमचं ठरलं आहे आंबे वगैरे आणायला जायचं आहे त्यासाठी. चला मित्रांनो, चला आता पटकन आपण गॅरेजला जाऊ. गाडीला काहीतरी प्रॉब्लेम झाला, म्हणजे आता मला गॅरेजला जायला लागेल. गाडीतला ऑइल चेक करायचं आहे आणि गाडी धुवून आणि आपल्याला ते नट बसवायचं. तर पटकन जाऊ.
आपला एक गडबड झाली. ज्या आपल्या गॅरेजला जायचा होता तो गॅरेज बंद झाला आहे. आता आपण चाललो आहे अंकितमध्ये, ते जाऊ आणि त्याच्या घरी जाऊ. चला आपण जाऊ पटकन घरी जाऊ आणि त्याला घेऊन गॅरेजला येऊ, जर तो आला तर, नाही तर आपल्याला उद्या सर्व्हिसिंग करायला लागेल गाडीची. मित्रांनो, आता आम्ही नदीवर आलेलो, तर आता आमच्या गाड्या निघाल्यात. आम्ही आंघोळ वगैरे केले मस्त की. तर चला आता मस्त की आंबे वगैरे घेऊ आणि मग दोघांचे जाऊन क्रिकेट खेळू. ते मध्ये ब्लॉक करायला नाही भेटला, विसरल्या मुलं. तर चला आता लक्षात आलं माझ्या पण. तर चला पटकन आपण गाडी काढू, दोन गाड्या गेल्यात पटकन, त्यांची माहीत आपली गाडी टाकून आंब्यांच्या जाऊ. मित्रांनो, आता मी तर थांबलो आहे. हा तन्मय दादांचा घर आहे. इथं आपल्याला आता ते ड्रम इथे द्यायचे, ट्यूब घ्यायला आलतो पण ट्यूब नव्हते म्हणून ड्रम दिलेत. ठेव तिथं ठेव. हां, ते ड्रम दिलेत. आता आम्ही आता जातो डायरेक्ट इथं आंबे तिथं. चला पटापट जाऊ. मित्रांनो, आता आम्ही इथं थांबलो आहे आंबे घेण्यासाठी. ते बघा कशी पिशवी भरले. आणि हा आंब्याचं एक झाड, हा पडलेलं झाड आहे, आम्ही पडले झाडाचे काढलेत आणि आता दुसऱ्या झाडाचे, हा तर ते झाडाचे आम्ही टेस्ट करायसाठी घ्यायला लावलेत. तर आमच्या तीन गाड्या आहेत. आता मस्त की जाऊ, मस्त क्रिकेट खेळू. आता जाऊ मस्त क्रिकेट खेळू आणि मग जाऊ आपण वाड्यात. चला पटापट आता आवरू आपण.
तर मित्रांनो, आता आम्ही जस्ट पोचलो इथं काकाच्या घरी. आता आम्ही चाललो आहे, तो बघा ते शेतात चाललो आहे. आम्ही तिथं क्रिकेट खेळतोय. तर आमची पूर्ण टीम उतरले आणि आता चला पटापट मस्त की आपण आता बॅट बॉल खेळू.
बांधाच्या बाहेर आउट का?
आज तर मी सिक्स ना चौकार मारणारच.
हा बांध का?
बाईकचा नाद नाही करायचा.
हा.
चला मस्त की आता स्टंप वगैरे आखू पटापट आणि आपण घेऊ क्रिकेट खेळायला.
नाही, इकडे सरळ सिक्स कुठे आहे?
चला. तर मित्रांनो, आता आम्ही टॉस वगैरे जिंकलेले आणि मॅच पण आम्ही जिंकणार आहेत. आणि पहिला प्लेअर आमचा कौस्तुभ उतरलाय आणि पद्या बॉलर. ट्रायल बॉल उकला म्हणजे मॅच गेली.
मॅच गेली नाही, मागं बघ एकच फिल्डर आहे.
तर मित्रांनो, आता पहिले आम्ही बॅटिंग घेतलं, तर बघू आम्ही आता किती स्कोअर करतोय. मित्रांनो, आम्ही आता 47 रन केलं, त्यांना 48 रन दिले आणि ही मॅच आम्ही जिंकणार आहे. मित्रांनो, आता आमची मॅच दुसऱ्या साईडला जायला लागले.
तुम्ही हारलेले.
आणि आम्ही जिंकलो एक रन आणि एक रन आणि जिंकलो आणि यांची टीम हारलेली आहे.
कुत्र्यासारखे हारले तुम्ही.
तर उद्या होऊन ते बॅट घेऊन दुसरी रोडवर आता चालू आम्ही खेळायला. तर आज मजा पण आली खेळायला. तर आता आम्ही रोडवर बॅटिंग करणार आहे आणि शेतामध्ये मारू शकतो आम्ही. चला पटकन आता इथे स्टंप वगैरे लावू लगेच. तर मित्रांनो, मी आता जस्ट घरी आलो आहे खेळून वगैरे आणि हा ब्लॉग आपण इथंच एंड करू. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब लगेच करा, कमेंट करून येऊ द्या. आणि या चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. मस्त की आपण कॅडबरी खात खात तुम्हाला टाटा बाय बाय करू. बाय.